आणि तुझं ते काय झालं मग?
त्याला घे.
टॉप फाईव्ह मध्ये सिक्स मध्ये.
टॉप सिक्स.
पण टॉप सिक्सचा काय पगार वाढला का नाही?
मग मी क्रीम कुठे टाकली?
तुम्हीच बोला ना, तीस हजार दहा हजार कमी भेटले तरी चालतंय. मग मी बोललो कशाला उगाच वाढवायला जा.
दोन हजार दोन हजार.
आधी दोन हजार बोललो मी.
अहो तुम्हीच बोला पाच दहा हजार कमी भेटले तरी चालेल.
बरं असू दे, चल गप्पा तू ये बाबा पनवेलला. हे पोरगं आपल्या डोळ्यासमोर असलेलं चांगलं की नाही?
मग मी बोललो कशाला उगाच वाढवायला जाऊ.
पोरगं डोळ्यासमोर असलेलं चांगलं. मी माझं जरा मनोगत व्यक्त करतो. हा माझा मुलगा आता आदित्य हैदराबादला आहे. त्याला पंच्याहत्तर तो सांगतोय, पण पंचावन्न हातात दिसतोय. पण त्याला चार हजार कमी मिळालं तर चालेल, पण माझं बाळ पुण्याला आलं पाहिजे. पाच हजार
दहा.
दहा हरकत नाही. तू काय नाही दिलं तरी चालेल, पण तू पुण्याला ये. का तर डोळ्यासमोर पोरगं असलेलं बरं. म्हणजे दर शनिवार रविवारी पप्पाला भेटू शकतात.
शनिवार रविवार
शनिवार रविवार सोडून.
कॉर्पोरेट जॉब चल बाबा.
शनिवार रविवार बिझी.
पुण्याहून यायला काय दीड तास.
शनिवार रविवार बिझी.
सोमवार ते बुधवार, बुधवार.